हॅलो, नमस्कार, कसे आहात सर्व? स्वामी समर्थाच्या कृपेने तुमचे येणारे प्रत्येक दिवस छान, मस्त, आनंदमयी आणि आरोग्यदायी जाऊ देत. मी मनीषा आपल्या एका आजच्या नवीन व्हिडिओमध्ये तुम्हाला सर्वांचं खूप सारं स्वागत करते. गणपती यायला जेमतेम दिवस बाकी राहिलेले आहेत आणि गणपती म्हणलं की मंगळागौर आली आणि मंगळागौर म्हटले की nauvari आली किंवा बाकी किंवा कोणतेही सण असले तर nauvari आपण आवर्जून नेसतोच, पण nauvari प्रत्येकाकडे असतेच असं नाही. त्यामुळे आपण आजच्या व्हिडिओमध्ये सहावारीपासून अगदी सोप्या पद्धतीने nauvari कशी नेसायची ते बघणार आहोत. सुरुवातीला आपल्याला लेगिन्स किंवा शॉर्ट्स घालून घ्यायचे आहेत. साडी आहे ना ती संपूर्ण खोलून घ्यायची आहे व्यवस्थित. पदराकडचा भाग आहे तो उजवीकडे ठेवायचा आहे आणि जिथून आपण नेसवायला सुरुवात करतो तो भाग आपल्याला डावीकडे ठेवायचा आहे. आता डावीकडे साडी आपल्याला जवळजवळ 2 ते 3 हातभर साडी आपल्याला डावीकडे सोडून द्यायची आहे आणि अशा प्रकारे मध्ये आपल्या बेली बटन वरती बरोबर मधोमध गाठ मारून घ्यायची आहे. आता डावीकडे आपण जो पार्ट सोडलेला आहे साडीचा, तो साडीचा पार्ट अशा प्रकारे दोन्ही पायांच्या मधून पाठीमागून घ्यायचा आहे. आता याच्या मी प्लेट्स बनवायला सुरुवात करणार आहे. प्लेट्स बनवताना कधीही खालच्या बाजूने प्लेट्स बनवायला सुरुवात करायची आहे, म्हणजे खालचे जे काठ आहेत साडीचे तिथून सुरुवात करायची आहे प्लेट्स बनवायला, कारण खालचे काठ आहेत ते आपल्याला फ्रंट साईडला दिसणार आहे पाठीमागे टक केल्यानंतर. आता जी किनार खाली साडीची खाली जी किनार आहे त्याच्यापेक्षा मागच्या ज्या प्लेट्स आहेत त्या छोट्या म्हणजे लहान असल्या पाहिजेत, त्यामुळे बाकीच्या ज्या प्लेट्स आहेत त्या बाहेर दिसणार नाहीत आणि आपण पाठीमागे टक केल्यानंतर आपला काष्टा आहे तोही खूप छान दिसणार आहे. आता मागच्या प्लेट्स आहेत त्या व्यवस्थित अरेंज करून घ्यायच्या आहेत आणि प्रत्येक प्लेट अरेंज करताना त्याला नख मारायचा आहे किंवा हात फिरवून घ्यायचा आहे, म्हणजे प्लेट्स आहेत ते व्यवस्थित बसतात. तर आता या प्लेट्स व्यवस्थित अरेंज झाल्यानंतर इथे मी एक पिन लावून घेणार आहे. पिन लावल्यामुळे या प्लेट्स आहेत त्या व्यवस्थित राहतात, अजिबात खालीवर होत नाहीत किंवा जागच्या अजिबात हलत नाहीत, त्यामुळे इथे एक पिन लावून घ्यायची आहे. पिन नाही लावलं तरीही चालतं, पण पिन लावल्यामुळे काय होतं की प्लेट्स आहेत ते जागच्या जागी राहतात, अजिबात हलत नाहीत आणि कितीही आपण डान्स वगैरे केला किंवा उड्या जरी मारल्या तरी पिन आहेत त्या अजिबात विस्कटत नाहीत. तर या प्लेट्स आहेत त्या व्यवस्थित पाठीमागे कोचून घ्यायच्या आहेत आणि प्लेट्स करताना किंवा प्लेट्स खोचल्यानंतर जर वाटत असेल की साडी कमी पडते किंवा जास्त झाली आहे, पायाला घोळ जास्त येतोय, तर गाठ सोडून आपण साडी कमी जास्त ॲडजस्ट करू शकतो. आणि आता उजव्या बाजूला जी साडी आपण सोडलेली आहे ती संपूर्ण साडी घ्यायची आहे आणि ज्या प्रकारे मगाशी आपण दोन्ही पायाच्या मधून साडी बॅक साईडने बाहेर काढली होती त्याच प्रकारे साडी दोन्ही पायांच्या मधून घेऊन बॅक साईडने बाहेर घ्यायची आहे. तर आता इथे पदराकडील भाग घ्यायचा आहे आणि पदराच्या तात्पुरत्या प्लेट्स करून खांद्यावरती टाकून घ्यायचे आहेत.
आणि खांद्यावर टाकल्यानंतर इथे आपल्याला पदराची उंची बघायची आहे. उंची गुडघ्या इतपत किंवा गुडघ्यापेक्षा थोडीशी खाली घ्यायची आहे. आणि उंची घेतल्यानंतर जो मानेकडील वरचा काठ येतो मानेकडे, तो काठ किती शिल्लक राहतो हे बघायचं आहे. जर बरोबर मापात बसत असेल तर ठीक आहे, कारण काही काही साड्या ह्या लांबीला मोठ्या असतात आणि मोठ्या असल्यामुळे मानेकडचा जो काठ आहे तो खूप शिल्लक राहतो. आणि जर शिल्लक राहत असेल तर अशा प्रकारे समोरून तो काठ आहे बाहेर घ्यायचा आहे, जितका शिल्लक राहत असेल तितका, आणि तिथे जितक्या प्लेट्स होत असतील तितक्या प्लेट्स तिथे घालून घ्यायच्या आहेत आणि समोरच्या बाजूला त्या खोचून घ्यायच्या आहेत. पण ती साडी आहे ती माझी लांबीला जास्त नाही आहे, बरोबर मापात आहे, त्यामुळे इथे मी काही प्लेट्स घालत नाही आहे. आणि आता पदर आहे तो व्यवस्थित मी करून घेत आहे. पदराच्या प्लेट्स करताना सुद्धा तीच ट्रिक वापरायची आहे. जो काठ आपल्याला वरती येणार आहे समोरच्या बाजूला तर तो काठ आहे थोडासा मोठा ठेवायचा आहे आणि त्याच्यापेक्षा पाठीमागच्या ज्या प्लेट्स आहेत त्या लहान करायच्या आहेत. पदराला पिन केल्यानंतर समोरच्या ज्या प्लेट्स आहेत ते व्यवस्थित अरेंज करून घ्यायच्या. मानेकडील काठ आहे ते व्यवस्थित असे करून घेतल्यानंतर बॅक साईडला थोडेसे ओढून घ्यायचे, म्हणजे ती लूज राहणार नाही. आणि जिथे आपण पाठीमागे काष्टा खोचला होता त्याच्या पाठीमागे ते काठ आहेत ते घ्यायचे आहेत आणि तिथे पिन लावून घ्यायचे आहे. खालच्या बाजूला सुद्धा लेगिंग दिसू नये म्हणून एक एक पिन दोन्ही पायांना लावू शकतो.